तर गुड मॉर्निंग मंडळी. तर आपल्या आता सकाळ झालेली आहे. सकाळचे वाजले 7 वाजून 22 मिनटं झालेले. बघू शकतात इथं सूर्य पण दिसत नाही अजून. <clears throat> 7 वाजत आले आणि बघू शकता सगळे असे सकाळचे आता वातावरण बघू शकतात. तर चला आपण आता दर्शनाला जाऊ. हां, जायचं ना दर्शनाला? हां, तर चला आता आपण दर्शनाला जाऊ. आता विलास झोपलाय थोडा वेळ. तर आता आम्ही आता आवरतोय सगळे मस्त. तर मंडळी मस्त आता आम्ही तयार होऊन रेडी झालेलो आहे ना. तर व्यवस्थित पद्धतीने आम्ही आता तयारी केलेली आहे. बघा फ्रेश झालो आहे सगळे. आणि चला आता जाऊ आपण दर्शनाला. चला. तर मंडळी बघू शकतात किती छान पद्धतीने अशी ताईंनी मस्त भाकरी बनवलेली आहे. तर ताईंनी खूप मस्तपैकी अशी बाजरीची भाकर बनवली, बघू शकतात. तर मंडळी बघू शकतात मावशी समोर त्यांनी मस्त असा भात शिजायला टाकलेला आहे बघा. आणि इथं बघा ताईंनी मस्त आता चिकन टाकलेलं आहे बघा, चिकन टाकलेलं आहे. त्यांची सगळी फॅमिली इथं बघू शकतात, सगळे इकडे आहे. हे बघा कोण आहे, कोण आहे इथं? पाहिजे व्हिडिओ बनवते का तू? हां, बाय कर बरं, बाय बाय बाय. मंडळी बघा बाय बाय करते आपल्याला. तर आपण आता इथं गाड्या लावल्या बघू शकतो. आपल्या मोटरसायकल इथं पार्क केलं आहे, बॅगा वगैरे घेतल्या आम्ही सोबतच. आणि चला जाऊ आता आपण दर्शनाला. बघू शकता तिकडे किती गर्दी आहे बघा, इकडे पूर्णपणे भरलेलं आहे. तर आपण आता जाऊ इकडे या साईडला. तर चाललो आपण आता दर्शनाला. तर आता विलास फ्रेश झालेला आहे बघू शकतात. आणि चला आता पुढे किती गर्दी आपण बघू आणि दर्शन घेऊ मस्त छान पद्धतीने असा कंसरा माऊलीचा. तर मंडळी बघा आपल्या शाळेतला मित्र भेटला आहे केदू पवार.
हा, काडी घेऊ म्हणा.
बघा, हा बघा यात्रेमध्ये आलाय तो.
युट्यूबला येईल काय?
हा, तर बघा आता चाललोय आम्ही आता, हा
हा हा.
दर्शन करायला चाललोय.
हो.
बघू शकता किती दिवसातून मित्र भेटला मला, आहे की नाही?
हा ना. हा.
20 वर्षातून.
तरी हो ना, ओळखी आहे ना मग सूर्या बाई आता मला हो.
<laughs> 20 वर्षातून माणूस भेटला, आमचा वर्ग मित्र, क्लास मित्र आहे की नाही?
वर्ग मित्र मग.
तर चला आता आम्ही सोबत सोबत जातो दर्शनाला.
हे बघा बघा आपल्या गावातले मित्र भेटले परत.
हो हो हो, तिकडे कर भाऊ.
हा तर मंडळी आपल्याला आता तिथून वरती जायचं आहे, बघू शकतात समोर जात आहेत माणसं तसं, आणि वरती जाऊ. तर आता नारळ घेतोय आम्ही एक, बघा नारळ घेतोय. कितीला आहे मावशी नारळ?
नारळ पूजा तीच नाही.
30 रुपयाला नारळ पूजा आहे, बघू शकतात बघा.
20ला ना काय मावशी तुम्ही पण आहे ना.
तर आम्ही आता घेतोय नारळ. तर आता मामाचे कोण मित्र, कोणी मित्र कंपनी भेटली बघू शकतात.
सरल्यावाली कंपनी सरला सरला सरल्याची.
सरल्याचे मित्र कंपनी इकडे बी आहे का?
हा मै बेवडा दे होतो मै बेवडा.
हां, तर हे सगळे सरल्याचे मित्र भेटले सरला. तर आपण आलोय आता वरती गडावर आलोय आपण आता, बघू शकतो समोरच आहे आपलं मंदिर. तर आपण आता आलोय, इथं समोर आहे मंदिर. तर चला मंदिराजवळ जाऊ. बघा इथं समोर आहे. तर आता इथं छोटंसं तळं आहे, इथं आपण हातपाय धुवून घेऊ. तर बघा किती गर्दी आहे. एवढ्या गर्दीमध्ये आपला नंबर लागणं शक्य नाही आहे. बघा ही गर्दी. तर बघा इथं असं नारळ फोडण्याची जागा आहे, इथं इथं पण नारळ फोडतात. तर तिथे हे येत आहे पाणी. बघा बघा गर्दी बघा, इकडनं गर्दी बघा किती गर्दी आहे.
कुणी सर्व की जय, कंसरा माता की जय.
तर सुनील ठाकरे भाऊ आहे, यांनी आपल्याला थोडी परमिशन दिली की तुम्ही आता जवळ जाऊन थोडासा व्हिडिओ काढून घ्या. हे पण दादा आहे ना, हां, हे समोरचे पण आहे. तर आपण जवळ आलो आहे आणि छान पद्धतीने असा एक व्हिडिओ घेतो. गर्दी खूप आहे, बघू शकतात किती गर्दी आहे बघा. तर छोटे छोटे मुलं घेऊन सगळे दर्शनासाठी येत आहेत. तर बघा, तर आपण पटकन व्हिडिओ घेऊ आणि जाऊ पुढे. तर आपलं दर्शन झालेलं आहे, बघू शकतात दर्शन झालं इथं. आणि चला आता आपण जाऊ. पण आपण राहिलो इथून.
बघा बघा, हे आपले अजून मित्र भेटले. अरे संदीप आहे आपला, संदीप आहे. प्रत्येक व्हिडिओ मध्ये राहतो हा संदीप बघा. तर आज इथं पण भेटला, कंसराला पण भेटला, बघू शकतात. आज इथं कंसराला भेटला, तो बी आताशी भेटला, रात्री नाही भेटला बघा.
याचा म्हणून आणतो.
हा, त्याला थोडासा वारा आलेला आहे. हे बघा, याच्या अंगात आलेला आहे, थोडं वारा मोडायचं त्याचं, बघू शकतात. तर मंडळी आपण रात्री इथं मस्त नाचत होतो देवांमध्ये. इथं मस्तपैकी हे झालं, देव नाचत होते. आपण रात्री व्हिडिओ घेतलेला आहे. आणि इथं समोर जे आहे ना ते गोटा उचलतात, तर बघू शकतात शिवपांढर नाव दिलेले तिथं, बघू शकतात. तरी आता ते गोटा उचलतात म्हणे, है ना? हा, गोटा उचलतात तिथं, बघू शकतात ते. बघा इकडे लहान लहान पोरांना खेळणी पण आहे, बघू शकतात. बघा इकडे जेसीबी आहे, जेसीबी. एक विलास घेतो तुला जेसीबी खेळायला.
पुन्हा
पहिलेच आपल्याला असे छान पद्धतीने असे पेढे दिसले बघा, प्रसाद बघा.
इकडे पाड, इकडे पाड, इकडे पाड.
तर हे बघा आपले गावचे, हा आपले गावाचे मित्रमंडळ.
आमचे आपले गावचे भेटले, तर नमस्कार केला त्यांनी.
<laughs>
आता चाललो आम्ही.
हा, तर छान पद्धतीने असा प्रसाद आहे, बघू शकतात.
ते ना घे सांग.
हा, छान पद्धतीने असं सगळे काय आहे, माळा आहे कसल्या, हा माळा आहे, छान छान माळा आहे बघा, बघू शकतात माळा आहे.
हायर भाई. माळा आहे ती माळा. महाकालची माळा. माळा आहे.
बघा आपले मित्र पण आलेले आता इथं, बघा मामा आलेले दर्शनाला. तर मंडळी आपण जे पहिल्या जिथं गेलो आता पहिल्या ठिकाणी दर्शन घ्यायला गेलो कंसराला, तर ते पहिलं जुनं इथं होतं, तर त्याच्यानंतर तिकडं वरती झालं. हा पहिलं झालं होतं इथं, म्हणजे पहिलं मंदिर होतं इथं, पण इथून तिकडे वर सरकून गेलं देव, कंसरा Mauli तिकडे सरकून गेले, त्याच्यामुळं तिकडं मंदिर झालेलं आहे. तर बघू शकता तिथं पण आहे अशा पद्धतीने बघा. तर बघा आपले आता मित्र भेटले परत, रमेश भेटला आपल्याला समोर, रमेश आणि रुपेश आहे. सर चला. तर बघा इकडं आता हे बघा रुपेश आणि रमेश आता भेटले आम्हाला, कारण रात्री दोघं भेटले नाही, कुठेतरी आमच्या जवळ बाजूलाच पळून गेले. मस्त कोंबडा घेतला, मस्त खाल्ला यांनी, माहिती आहे का, कोंबडा घेतला मस्त खाल्ला.
आता सगळे मित्र एकत्र झालेलो बघू शकतात. आणि आता चाललोय आम्ही आता. हे बघा सगळे मित्र एकत्र झालो आता. नवीन गावातले बरेचसे मंडळी गावातली, त्यांना भेटलो नाही आपण, तर चला जाऊ आपण आता. आणि पोरांनी बा मस्तपैकी असा ताज घातलेला आहे पोरांनी. हे बघा ताज घालून घेतला डोक्यामध्ये. तर विलास प्रसाद गोरायला बघू शकतात. आणि झालं ना आपलं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. आता आता निघायचं निघायचं.
हो हो, निघायचं निघायचं.
इथं कोंबडी भुजण्याचं काम चालू आहे आमच्या मित्राचं. हे आमचे साहेब आहेत.
तर मंडळी आता मस्तपैकी इथं मिक्स केलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, मिरची टाकलेली आहे, मसाला टाकलेला आहे, बघू शकतात. छान पद्धतीने असं बनवलेलं आहे इथं. हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इकडं चिकन बघू शकतात. गावठी चिकन आहे काय? हां, तर गावठी कोंबड्याचं चिकन आहे, बघू शकतात किती छान असं दिसतंय चिकन पण. आणि इकडे हे भाऊ बनवत आहेत. भाऊ तुमचं नाव काय?
समाधान.
समाधान भाऊ बनवत आहेत, भाजी बनवत आहेत. बघा मस्त कांदा टाकलाय ना, बघा कांदा टाकलेला आहे आता. आणि तर बघा मंडळी किती छान पद्धतीने असं भाऊनी बनवले बघा भाजी, बघा किती छान झालेली, एकदम ग्रेव्ही वगैरे एकदम मस्त बनवलेली आहे. अरे बघा हे भाऊ आहेत सगळे, मस्त बनवले बरं का भाऊ, मस्त बनवली म्हटलं एकदम.
तर मंडळी, आपलं आता कनसरा देवाचं दर्शन झालं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. तर आपण आता इथंच हा ब्लॉग संपवू आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर याला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.